नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवर. कसे आहात तुम्ही? मजेत असणार आहे. मजेतच तर होती माझी नाश्त्याची तयारी. तर नाश्ता झाल्यानंतर मी टुकूला हर्षूला नाश्ता देऊन दिला आहे. तर त्या नाश्ता खात होत्या आणि खेळायला पण जायची घाई होती. मम्मी मला गरम गरमच दे म्हणत होती. आणि तर खेळायला आज संडे असल्यामुळे छान त्यांना 10 वाजेपर्यंत खेळायला आणि इथं खेळत होत्या. आणि मग त्याच्यानंतर माझी डाळ भाजी झाली, करत होती मी पोळीची तयारी. तर स्वयंपाकाला थोडासा उशीरच झाला, कारण संडे होता, नाश्ता वगैरे कामं आटपूनच स्वयंपाकाची तयारी. तर बघू शकता पोळ्या बनवत आहे. बाकीचा स्वयंपाक झाला होता. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आवडल्यास सबस्क्राईब करा. आणि मग नंतर सगळे आटपून झाल्यानंतर तयारी करून घे. इथं तयारी करत होती. टुकू गेली होती खाली साठी आणि हर्षू होती खेळत. तर इथं मी तयारी वगैरे करत होती. त्याच्यानंतर मग टुकू आली आणखी वर आणि मग वर खेळत होत्या आणि मी इथं माझी तयारी करत होती. बघू शकता तुम्ही. नंतर इथं टुकू आली आणि व्हिडिओ चालू होता तर डान्स करायला बसली. डान्स करत होती आणि म्हणत होती. तर ती कशी डान्स करत आहे तर. आणि मी आली आणि आणखी थांबून म्हटलं डान्स का बरं नाही केला, नाही होती आणि मग बसली आणखी.
आणखी म्हटलं कर मग डान्स, तर आणखी उठली आणि ती डान्ससाठी म्हटलं डान्स. आणि त्यानंतर मग कपडे वगैरे काढून घेतले आणि बाजारात जायचं होतं, तर कपडे वगैरे काढून घेतले. इथं कपडे वगैरे काढून घेतले आणि नंतर मग आम्ही बाजारात गेलो. बाजारातून बाजार मग सगळं घेतला आहे. आणि आता आमचा आठवडी बाजार रविवारी संडे बाजार तर भाजी खूप महाग, तरी खावंच लागतं भाजीचं. तर सगळं घेतलं मी, चवळी भाजी. मग त्याच्यानंतर निघालो आम्ही घरी, बाजार घेऊन झाल्यानंतर. अशी इथं हालत होती. तर घरासाठी निघालो. आणि मग टुकूनी समोसे घेतले, मग इथं बसले टुकू समोसे खात. मग मी सगळा भाजीपाला काढून घेतला, शिंगाडे, लसण, सांबार, पत्तागोबी, चवळीची भाजी, भाजीचं साफ करून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवलं. आणि हे शिंगाडे आहे, कच्चे शिंगाडे, तर घरी आणून उकडं आणि सगळे समोसा आणखी मग एका पिशवीमध्ये आणखी समोसे होते, आणखी बसल्या टुकू. हा, मग मला दिला त्याचा, मग मी पण खाऊन घेतला. माहीतच नाही होता आणखी एका पिशवीमध्ये समोसे म्हणून. मग भाजी गोळा केली आणि इथं सगळं साफ केलं, सांबार, सगळ्या पालेभाज्या छान साफ करून घेतले. मग चहाची तलप होती, मग थोडासा पिऊन म्हटलं, चायशिवाय काही येणार नाही. तर इथं मस्तपैकी काळा चाय पिला आणि मग साफ घेतलं. बघता तुम्ही आणि मला सांगा, व्हिडिओ छान असते काही असते, कसा असते. छान.
आणखी व्हिडिओ छान बनवण्याचा प्रयत्न करीन. आणि हर्षू इथं हसत होती मला, काहीतरी म्हणत होती मला, तर मग मी हसली. आणि इथं मग भाजीचं पूर्ण साफ करून घेतलं आणि मग शिंगाडे छान उकडवून घेतले आणि परतून घेतले आणि मग थंड झाल्यानंतर मस्त एन्जॉय केला शिंगाडेचा. इथं बघू शकता. आणि मी म्हटलं तुला शिंगाडे करते, सकाळी झाली तर इथं स्वयंपाकाची तयारी केली आणि तुम्ही खा शिंगाडे स्वयंपाक करते. तर असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा आणि प्लीज सपोर्ट.